गणपती स्पेशल सुपर डील्स फक्त तुमच्या शहरात. दीप एंटरप्राइजेसमध्ये साजरा करा उत्सव आणि मिळवा अद्भुत ऑफर्स.
दीड टन इन्व्हर्टर एसी केवळ तीस हजार नऊशे नव्वद रुपयात. तुमच्या घरात थंडावा आणण्यासाठी उत्तम संधी.
सर्व ब्रँड्स एकाच ठिकाणी. Samsung, L G, Haier, Candy, Onida, Blue Star, Intex, सर्व काही फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
होलसेल दरात इलेक्ट्रॉनिक्स हवे आहेत का? आमच्या शोरूममध्ये भेट द्या आणि पहा आनंदी ग्राहकांचे अनुभव.
बजाज फायनान्ससह सुलभ उधारी सुविधा उपलब्ध. आता कोणतीही खरेदी अधिक सोपी आणि परवडणारी.
दापोली शोरूम, दापोली अर्बन बँक शेजारी. खेड शोरूम, अभिषेक कृपा, वाणीपेठ, खेड. तुमच्या जवळच्या शोरूममध्ये भेट द्या.
आजच संपर्क करा आठ सात नऊ तीन सात दोन एक नऊ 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 किंवा नऊ शून्य चार नऊ तीन आठ सात चार आठ चार. दीप एंटरप्राइजेस, एकमेव शोरूम जिथे मिळतील उत्तम डील्स.
नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. गणेश भक्तांसाठी मोठा दिलासा. आदर्श मंत्रिमंडळाची अनुभूती. मार्गताम्हाणे शिक्षण संस्था ही एक आदर्श संस्था, ॲडव्होकेट आनंद भोसले. रायपाटण तंटामुक्ती समिती अध्यक्षपदी उमेश केशव पराडकर यांची एकमतानं निवड. सविस्तर वृत्त. यंदाच्या गणेश उत्सवात तेवीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत कोकणात जाणाऱ्या वाहनांना आणि एस टी बसेसना मुंबई बेंगळूर राष्ट्रीय महामार्ग, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अखत्यारीतील रस्त्यावरील टोल नाक्यावर टोल माफी मिळणार आहे. यासाठी शासनाकडून गणेशोत्सव दोन हजार पंचवीस कोकण दर्शन नावाचे विशेष टोल माफी पास देण्यात येणार आहेत. या पासवर वाहन क्रमांक आणि वाहन मालकाची माहिती नोंदवली जाईल. पास संबंधित प्रादेशिक परिवहन अधिकारी, पोलीस आणि वाहतूक विभागाकडे उपलब्ध असतील. परतीच्या प्रवासासाठी देखील हेच पास ग्राह्य धरले जातील. उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कोकणात जाणाऱ्या भाविकांना सोयीस्कर आणि सुरक्षित प्रवासासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून प्रशासन पाहणाऱ्या मंत्रिमंडळांच्या कार्याची प्रत्यक्ष अनुभूती देण्यासाठी दरवर्षी विद्यार्थी परिषद मंत्रिमंडळाची स्थापना केली जाते. विद्यार्थ्यांना मंत्रिमंडळ शपथविधी सोहळ्याच्या माध्यमातून अनुभूती देणारी मार्गताम्हाणे शिक्षण संस्था ही एक आदर्श असल्याचे गौरवोद्गार खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेचे I C I C I महाविद्यालयाचे चेअरमन ॲडव्होकेट आनंद भोसले यांनी काढले. chiplun तालुक्यातील मार्गताम्हाणे एज्युकेशन सोसायटी संचलित डॉक्टर तात्यासाहेब नातू कला आणि वरिष्ठ वाणिज्य महाविद्यालय, वसंतराव भागवत माध्यमिक विद्यालय आणि कैलासवासी कमलाबाई वामन पेठे ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी मंत्रिमंडळ शपथविधी कार्यक्रम स्वर्गीय रुक्मिणीबाई गणपतराव चव्हाण सभागृहात संपन्न झाला. मान्यवर म्हणून ॲडव्होकेट आनंद भोसले, कणकवलीचे माजी आमदार प्रमोद जठार, शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मधुकर चव्हाण, संचालक पदाधिकारी, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब यादव, माध्यमिक प्रशालेचे मुख्याध्यापक भाऊ लकेश्री, सर्व पदाधिकारी, संचालक, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. नुकतीच रायपाटण ग्रामपंचायतीची ग्रामसभा ग्रामपंचायत कार्यालय रायपाटण येथे संपन्न झाली. या सभेमध्ये रायपाटण गावच्या तंटामुक्त समिती अध्यक्षपदी उमेश केशव पराडकर यांची एकमतानं निवड करण्यात आली. अध्यक्षपदी उमेश केशव पराडकर यांची सूचना सामाजिक कार्यकर्ते मनोज गांगण यांनी मांडली, तर माजी सरपंच राजेश नलावडे यांनी अनुमोदन दिलं. उपस्थित सर्व मान्यवर ग्रामस्थांनी एकमताने तंटामुक्त समिती अध्यक्षपदाची निवड केली. तंटामुक्त समिती अध्यक्षपदी निवड झालेले उमेश केशव पराडकर हे रायपाटणमधील लोकप्रिय नेतृत्व असून प्रत्येक ग्रामस्थांच्या अडीअडचणीमध्ये नेहमी धावून जाणारे आणि प्रत्येकाला मदत करणारे सामाजिक कार्यकर्ते म्हणून रायपाटण परिसरामध्ये ते परिचित आहेत. राजापूर तालुका पंचायत समितीचे उपसभापती म्हणून उमेश केशव पराडकर यांनी अडीच वर्ष काम पाहिलं. त्यांच्या या निवडीबद्दल रायपाटण परिसरातून आणि राजापूर तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. एकवीस ऑगस्ट रोजी चिचघर ग्रामपंचायत येथे तंटामुक्त अध्यक्ष म्हणून रुपेश महाडिक यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल शिवसेना उपनेते आणि माजी आमदार माननीय संजयराव कदम यांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपसरपंच मदनराव कदम, ग्रामसेवक भाऊ किशोर क्षीरसागर, माजी सरपंच शुभलक्ष्मी चव्हाण, माजी तंटामुक्त अध्यक्ष सुरेश पवार, श्रीधर कदम, भाई कडू, दत्ता पवार तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने lion M J F Shri doctor Shekhar Kowale sir यांचं खेडमधील ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूल बोरजमध्ये व्याख्यान ठेवण्यात आलं होतं. व्याख्यानाचा विषय होता ॲक्टिव्ह लिसनिंग. प्रशालेतील दोनशे विद्यार्थ्यांबरोबर हा कार्यक्रम संपन्न झाला. कोवळे सर यांनी सर्व विद्यार्थ्यांना खूप सुंदर असं मार्गदर्शन करत प्रश्नोत्तराचा तास घेत हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला लायनचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी सुरेश चिकणे, माजी अध्यक्ष रोहन विचारे, प्रशालेचे सेक्रेटरी माधव पेठे, सदस्य रुपल पाटणे, मुख्याध्यापक भरत मोरे सर आणि इतर शिक्षक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुण्यतिथीनिमित्त शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ज्युपिटर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रातील हृदयाला छिद्र असलेल्या लहान मुलांची मोफत टू डी इको तपासणी आणि हृदय शस्त्रक्रिया शिबिर रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी चार वाजेपर्यंत Jupiter Hospital, Eastern Express Highway, Thane येथे आयोजित करण्यात आलं आहे. हे शिबिर शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे.